राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण या कापसामध्ये फवारणी घेतोय. रोगराई काही एक नाही आहे, म्हणजे तरीसुद्धा आपण उत्पन्न वाढीसाठी आणि विशेष म्हणजे घरगुती निविष्ट असतात त्याला फक्त अंगमेहनत हे लागते, त्यामुळे आपण आता फवारणी करून घेतोय. फवारणीमध्ये आपण आता जे काही वापर म्हणजे वापरतोय ते सांगतोय. हा आपला पालापाचोळा अर्क आहे, त्यामध्ये पालापाचोळा नाही म्हणता येणार याला, ऑल इन वन जे जे आपण ज्या काही निविष्ठा बनवलेल्या आहेत, केळी कोरफड शेवगा टॉनिक, वांगा झईप, आवळा चूर्ण, आवळापासून जे बनवलेला अर्क, हिरवे आळवे आवळे, असं काही जे काही आहेत ते हे गोमूत्र काढा, हे जडाम सल्फर. कारण सल्फर शेतकरी मित्रांनो मला आलेला अनुभव सांगतो, ह्या अशा बा प्लॅस्टिकच्या बाटलीमध्ये कधी ठेवलं तर ते विरघळून फुटून जाते आणि आपलं नुकसान होतं. कारण आपण मागच्या वेळेला अर्धा लिटरमध्ये आणलेलं होतं, रात्रभर पडलं इथं, ते काही वापर झाला, थोडं शिल्लक होतं ते, त्याच्यामुळे ते रात्रमध्ये निघून गेलेलं होतं, म्हणजे सांडून गेलेलं होतं, खालती तळा पडून गेला होता. त्यामुळे आपण हे एक बाटली प्लॅस्ट भारीमधली आहे ती घेतलेली आहे. आणि हे आहे आपलं जड्डाम वेल वेल्डिंग असं काहीतरी आहे त्याचे नाव, म्हणजे स्टिकर. आपण त्याला आपल्या भाषेमध्ये मा मी माझ्या भाषेमध्ये स्टिकर म्हणतो त्याला डायरेक्ट. हे स्टिकर पन्नास एम एल वीस लिटरचा पंप आहे, शंभर M L all in one, पन्नास एम एल जड्डाम सल्फर आणि शंभर एम एल गोमूत्र काढा. हा सर्व सर्व एकत्र करून आपण फवारणी करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हे सल्फर आणि हे जो आपण स्टिकर वापरतो याच्यामुळे पाणी पूर्ण दुधाळ होऊन जातं, तेही दाखवणार आहेत. पण सर्वात महत्त्वाचं, पंपामध्ये अगोदर अर्ध भरून घ्यायचे, त्याच्यानंतर मिश्रण करताना हे मात्र क काळजी घेणे महत्त्वाचे आहे. तुम्ही अगर सल्फर म्हणजे स्टिकर अगोदर टाकून दिलं तर ते त फुटून जात, म्हणजे तसं हे वेगळंच प्रकार होतो. त्याच्यासाठी आपल्या घरगुती निविष्ठा अगोदर टाकून घ्या, त्याच्यानंतर सल्फर टाका आणि शेवटी स्टिकर टाका. अर्ध्यामधून टाकल्यानं म्हणजे अर्धं भरल्यानंतर टाकलं की त्यानंतर ही गाळणी उच्ची करायची आणि वरतून पाणी टाकायचं. म्हणजे ज्या वेळेला वरतून खाली जातं त्या वेळेला मात्र ते एकजीव होऊन जातं, म्हणजे आपल्याला नवीन ढवळण्याची गरज पडत नाही.
हे असे केल केल्यानंतर आपण फवारणी करा. पानावर ज्या वेळेला आपण फवारणी करतो त्यावेळेला चमक चमकते आणि पूर्ण पानावरही पसरते. त्याच्यामुळे आपल्याला चांगले परिणाम भेटायला लागले, म्हणजे पानावरच चांगलं चिटकतं आहे, ते परिणामही चांगले होत आहेत, भेटत आहेत. असाही आपल्या या निविष्ठांचे भरपूर रिझल्ट आहेत, त्यात शंका नाही आहे. पण हे प्लस झाल्यामुळे अजून ह्या वर्षी उत्पन्नात किती फरक पडतो हे आपल्या लक्षात येऊन जाईल. कारण हे आपण सल्फर मी अगोदरपासून वापरतो आहे, स्टिकर फक्त हे एक दीड महिन्यापासून म्हणजे ह्या कापसापासून सुरुवात केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जोपर्यंत पूर्ण परिणाम या रिझल्ट घेत नाही किंवा आलेले परिणाम दिसत नाही तोपर्यंत आपण ज्या निविष्ठा बनवलेल्या असतात त्याचा प्रचार करत नाही. आणि एकदा की आपल्याला परिणाम भेटले की आपण त्याच्यावर लोकांपर्यंत पोहोचवतो. स्टिकर हे तसंच झालेलं आहे. तसं आपल्याकडे भरपूर वर्षापासून होतं नॉलेज आपल्याला, पण त्यात आपण कॅनन आईलच म्हटलं होतं, त्याच्यामुळे मी गोंधळात होतो. ते तेल म्हणजे सहजासहजी आपण तालुक्यावर गेलो का आठवण राहत नव्हती, लक्ष म्हणजे विचलित होत होतं. पण ज्या वेळेला मी ते जड्डामवाल्यांचे दोन तीन वेळा व्हिडिओ पाहिला तेव्हा तिथं स्पष्ट म्हटलेलं होतं की तुमच्याजवळ जे काही उपलब्ध तेल असेल ते घेऊ शकता. तेव्हा आपण हे स्टिकर बनवलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, घरी सर्व बनवता येतं आहे, फक्त बनवायला टाईम पाहिजे. पैसे किती बचत होतात जो शेतकरी बनवतोय त्यालाच कळतंय. बाकीच्यांना मार्केटमधून आणून फवारणी करायची आहे, उत्पन्न किती येतं आहे, काय येतं आहे यांच्याकडे ते लक्ष करत नाही. ज्या दिवशी खर्च आणि नफा हे त्यांच्या लक्षात येईल त्या दिवशी ह्या अशा निविष्ठा घरीच बनवतील आणि वापर करतील. आता याच्यात टाकून देतो आहे मी, नंतर आपल्याला जसं पाणी तयार होतं आहे तसं ते दाखवू. तर शेतकरी मित्रांनो, हे असं पूर्ण सफेद म्हणजे दुधाळ सारखं तयार होऊन जातं. सर्व निविष्ठा आपण याच्यामध्ये टाकून दिलेले आहेत. हे अशा पद्धतीने तयार होतं आणि खालतून असं नॉर्मल खालतून वर म्हणजे पलट उलट चालू राहतं त्याचं. शेतकरी मित्रांनो, ह्या पद्धतीने फवारणी करा, तुम्हाला बाहेरून काहीच आणण्याची गरज पडत नाही. धन्यवाद.